श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्तांनो, माझ्या प्रणीत बागुल सुषमा ह्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सर्वांचं खूप स्वागत आहे. मी आज एक मोटिवेशन खूपच छान स्टोरी घेऊन आलेली आहे की स्वामी भक्तांनो, आपण लहान मुलांवरती चांगले संस्कार केला तर ती मुले मोठेपणी योग्य अशी व्यक्ती बनते, प्रामाणिक अशी व्यक्ती बनते. त्याबद्दल ही स्टोरी आहे. तर एक मुलगा असतो. एक मुलगा खूपच सरळमार्गी आणि प्रामाणिक होता. त्याच्यावर त्याच्या आईवडिलांनी चांगले संस्कार केले होते. त्या संस्काराला अनुसरूनच तो वागत होता. एकदा काही निमित्ताने तो शेजाऱ्यांच्या घरी गेला. शेजारी कुठेतरी बाहेर गेला होता. शेजाऱ्याच्या नोकराने मुलाला बसायला सांगितले व नोकर सुद्धा निघून गेला. मुलगा तिथे बसला होता ना, तिथे जवळ एका टोपलीत उत्तम दर्जाची अशी छान लालबुंद सफरचंदे ठेवली होती. त्या मुलाला काय झालं, सफरचंद खूप आवडत होती, पण त्याने हात लावला नाही. तो शेजाऱ्यांची वाट पाहत बसला. बऱ्याच वेळाने शेजारी घरी परतला. त्याने पाहिले की मुलगा बसला आहे व त्याच्या शेजारी सफरचंद असूनही तो त्यांना हातसुद्धा लावत नाही. मुलाला सफरचंद खूप आवडतात हे शेजाऱ्यांना माहीत होते. शेजारी येताच मुलाने उठून नमस्कार केला. शेजाऱ्याने त्याला जवळ घेतले व विचारले, तुला सफरचंद तर खूप आवडतात, मग तरीसुद्धा एकही सफरचंद तू उचलून का खाल्ले नाहीस? तर तो मुलगा काय म्हणाला माहीत आहे स्वामी भक्तांनो? तो मुलगा म्हणाला की इथे कोणीच नव्हते, मी दोन तीन सफरचंदे जरी उचलून घेतली असती तर कुणाला कळलेच नसते. कोणीच मला पाहिले नव्हते, पण कोणी पाहत नव्हते, पण मी स्वतःला पाहत होतो ना, परंतु मी स्वतःला फसवू शकत नाही. शेजाऱ्याला त्याला शाबासकी शाबासकी दिली व म्हणाले की आपण करतो ते आपला आत्मा पाहत असतो. आपण आपल्याला कधीच फसवू शकत नाही. दुसऱ्यांना आपण लाख फसवू, पण स्वतःशी खोटे बोलणे फार अवघड आहे. सर्वांनी तुझ्यासारखे वर्तन केल्यास जग सुखी होईल. स्वामी भक्तांनो, ह्या गोष्टीतून तात्पर्य एकच मिळते की लहानपणीच मुलांना खोटे वागणे, बोलणे यापासून दूर ठेवले पाहिजे. मुले भविष्यात योग्य वर्तन करतील. वाईट गुण घेण्यात क्षणाचाही विलंब लावत नाही, पण चांगले शिकण्यास खूप खूप काळ जावा लागतो. मुले वाईट वर्तनाची निघाल्यास त्याचा आईवडिलांनाच त्रास होतो. म्हणून मुलांवरती योग्य असे चांगले संस्कार करा. लहानपणीच मुलांना खोटे वागणे, बोलणे यापासून दूर ठेवा आणि भविष्यात मुले योग्य असे चांगले वर्तन करतील. वाईट गुण घेण्याला क्षणाचाही विलंब लागत नाही, पण चांगले गुण घ्यायला खूप वेळ लागतो. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला ही मोटिवेशन स्टोरी कशी वाटली ते कॉमेंट्स करून नक्की नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.